आमदार संतोष बांगरांनी पीक विमा कंपनी प्रतिनिधीला पुन्हा धमकी दिली आहे. हातपाय सलामत ठेवायचे आहेत की नाही अशी धमकी त्यांनी दिली. पंधरा ऑगस्ट पूर्वीच्या पीक कापणीत डोंगराळ गावं निवडली. आमदार संतोष बांगर त्यामुळे आक्रमक झाले. पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीसोबतचा त्यांचा संवाद व्हायरल झालाय. बांगर शिंदेंच्या शिवसेनेचे कळमनुरीचे आमदार आहेत.
रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका, शेतकऱ्याचं हित बघा.
नाही, बरोबर आहे दादा, जी वास्तविक परिस्थिती आहे तीच आपण घेणार आहे.
हा, आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं काय. मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही. कंपनीचे ते दुकान तुमचे तर त्या जिथं जिथं ऑफिस आहे तिथं तिथं तर चुरा करू, पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही.
बरोबर.
हा, हातपाय तुम्हाला हातपाय तुम्हाला हातपाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा, नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही.
जी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा. हो हो हो.